करूया आता आपण. प्रथम जगद्गुरु साईनाथ महाराज, वंदनीय दादा महाराज, पंत महाराज व दिव्य पुण्य विभूती यांचे चरणी नमन करतो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त जमलेल्या सर्व भक्तभाविक गुरुबंधू भगिनी यांचे मी स्वागत करतो. गुरुपौर्णिमेला दरवर्षी आपण एकत्र जमतो, ओंकार साधना करतो, आरती साधना करतो, मार्गदर्शन इथं जे मिळतं ते सर्व घेतो, त्यानंतर आपण प्रसाद घेऊन आपापल्या घरी जातो. हे आपण करतो कारण आपल्या गुरूंच्याबद्दल आपली जी कृतज्ञता आहे आणि जे प्रेम आहे ते यामधून व्यक्त होत असते. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु व शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचा उत्सव असतो. परंतु खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात साजरी केव्हा होणार? कारण वंदनीय दादांनी गुरुपौर्णिमेला दिवाळी आणि दसरा या सणांपेक्षा जास्त महत्त्व दिले होते. आपल्या सद्गुरूंनी आपल्यासाठी काय काय केले आहे? दादांनी ओंकार साधना, आरती साधना, मुलाखत साधना यामध्ये त्यांनी 8 सेमिनार घेऊन आपल्याला ज्ञान दिले. सर्व प्रतिमांच्या सिद्धता, शक्तिपीठ स्थापना, तसेच नर अवस्थेपासून नारायण अवस्थेपर्यंत जाण्याचा राजमार्ग त्यांनी तयार करून दिला. ते सुद्धा सर्वसामान्य मनुष्याला दैनंदिन नोकरी, धंदा, त्याचं जे कामं आहेत ती सगळी करून इहजन्माची सार्थकता करण्याची सिद्धता वंदनीय दादांनी प्राप्त करून दिली. वंदनीय दादांनी त्यांना प्राप्त झालेली सर्व देवदेवतांची तसेच विभूतींची शक्ती जे नियुक्त सेवक आहेत त्यांचे माध्यमातून अनंत काळापर्यंत कार्यरत राहील अशी योजना केली. सेवक माध्यमातून भक्तांच्या जीवनातील दोष व प्रतिकूलता विमोचित करून दीक्षांद्वारे त्यांचा दैहिक विकास होईल हे त्यांनी पाहिले. मनुष्य सहजासहजी जीवनाच्या सार्थकतेकडे वळणार नाही हे त्यांना माहीत होतं. म्हणून प्रापंचिक अडीअडचणी निवारणार्थ निराकरणे सिद्ध करून ती सूचित करीत असताना त्या निराकरणामधून भक्तांचा विकास होईल व ते गुरुमार्गाकडे वळतील हे वंदनीय दादांनी पाहिले. वंदनीय दादांनी गुरुमार्गाला एक वेगळी दिशा दिली, ज्यामध्ये गुरुपरंपरा नसून शक्ती परंपरा आहे. गुरुशक्ती ही मानवी जीवन घडवीत असते. प्रथम आपली आई ही आपली गुरु असते, नंतर वडील, मग शिक्षक व इतर अनेक जण गुरुजन हे आपले जीवन विकसित करीत असतात व त्या परत्वे ऐहिक जीवनात मान सन्मान व इतर सुखाच्या साधनांची प्राप्ती होते. तरी पण जोपर्यंत आपल्याला आध्यात्मिक गुरुची भेट होत नाही तोपर्यंत समाधान ही अवस्था आपण प्राप्त करू शकत नाही. या उलट श्री सद्गुरूंकडून पारमार्थिक जीवनाची प्राप्ती झाली की ऐहिक जीवनात अपेक्षा करण्याची वेळच येत नाही. आपले सद्गुरू वंदनीय दादांमुळे आपल्या जीवनात काय फरक पडला? आपण कार्याशी जोडले गेल्यापासून आत्तापर्यंत ऐहिक जीवनात निश्चित फरक पडला आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण पारमार्थिक जीवनात आपल्या वागण्या बोलण्यात जो फरक झाला असेल त्याचे आपण अवलोकन केले पाहिजे. याकडे आपल्याला कायम लक्ष ठेवले पाहिजे, कारण ह्याला काही अंत नाही आहे. ही एक प्रोसेस असते. आपण गुरुमार्गात आल्यानंतर हळूहळू आपल्यात बदल होत जातात आणि जसं जसं आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, आपण अभ्यास करतो, त्याप्रमाणे आपला जीवन घडत असते. तर असं नाही की बाबा एखादा डोंगर चढायचा आहे तर एक 500 पायऱ्या आहेत, आपण तिथपर्यंत गेलो की तिथं पोचलो असं होतं. पण ह्यात असं नाही आहे. हे आपल्याला कायम लक्ष ठेवायला लागणार आपल्या आयुष्यामध्ये की आपण गुरुमार्गात आल्यापासून आपल्यात काय बदल झालेत आणि आता आपल्याला कुठं जायचं आहे, आपण कुठपर्यंत आहोत, हे कायम आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि हे स्वतःला आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. तसेच वंदनीय दादांनी कार्यामध्ये शिस्त लावून दिली होती. आता कसं होतं की बरेच भक्त नवीन असतात, त्यांना काही गोष्टी माहिती नसतात. आम्ही लहानपणापासून द्वारकामाईमध्ये वगैरे जायचो. तर आता आज मी बघितलं की आरती चालू असताना शेवटच्या आरतीच्या आधी लोकांनी टाळ्या वाजवल्या. तर आरती चालू असताना पिन ड्रॉप सायलन्स असतो. आरती म्हणणारे लोक असतात, झांज वाजवणारे असतात. तुम्हाला जर ठेका धरायचा असेल ना तर धरू शकता, पण कसं आहे की आवाज नाही झाला पाहिजे त्या ठिकाणी. टाळ्यांचा आवाज वगैरे आपण हे करायचं नाही आहे. आपल्याला दादांनी हे शिकवलेलं नाही आहे. जे आपल्याला शिकवलं आहे आपल्या दादांनी तेच आपण आचरण करायचं आहे.
कसं आहे, काही गोष्टी आपल्याला आपण केंद्रावर करत असतो, पूजा करतो, हे करतो. तुम्ही सर्वजण सकाळी आज लवकर उठून आलात किंवा इतर वेळेला पण भक्त या सेवक येत असतात. काही गोष्टीमध्ये आपल्या चुका होऊ शकतात. चूक व्हायला हरकत नाही, पण चूक झाली तर ती मान्य करावी आणि त्यामध्ये सुधारणा करावी. ह्या गोष्टी आपल्या आपणच करायच्या. कारण कसं आहे की चूक कोणाकडनं होऊ शकते? जो काहीतरी करतो त्याच्याकडनं चूक होती, जो काय करणार नाही त्याच्याकडनं चूक होणं शक्य नाही आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. ज्या सेवकांना वंदनीय दादांच्या या लोककल्याणाच्या कार्यात सहभागी होण्याचा लाभ मिळाला त्यांनी आपण माध्यम आहोत व कार्य करणारी गुरुशक्ती आहे याचा विसर पडू देता कामा नये. मी हे करतो आहे असा अहंभाव ज्या क्षणी निर्माण होईल त्या क्षणी सेवकाच्या अपक्रांतीला आरंभ होईल. तसेच आपल्याला प्राप्त झालेली शक्ती स्वतः प्रित्यर्थ वापरायची नाही असा नियम आहे. नियुक्त सेवकांनी स्वतःच्या प्रापंचिक प्रश्नाबाबत निराकरण दुसऱ्या सेवकाकडून घ्यावे. सर्व सेवकांनी सेवावृत्ती बाळगली पाहिजे, कारण दुर्लभ अशा नरजन्मामध्ये अतिदुर्लभ अशा गुरुतत्वाचा लाभ जो आपल्याला झाला आहे त्या गुरुतत्वाशी लीन राहणे हे आपले कर्तव्य आहे. श्री साईनाथ महाराजांनी सांगितलेल्या दोन महान तत्वांपैकी श्रद्धा जपणे, वाढवणे, समृद्ध करणे याची वेळ आता आली आहे. त्यावरून एका भक्ताचे उदाहरण आपण बघणार आहोत. हे वंदनीय दादांनी पाचव्या सेमिनारमध्ये सांगितलं होतं. ते थोडीशी छोटीशी मुलाखतच आहे. साधारण 1959-60 सालची गोष्ट आहे. मुंबईतील दादर केंद्रावर एके दिवशी एक कवी आले. ते मुंबईमध्ये सिनेमा व्यवसायात होते व सिनेमाची पदे करत असत. त्यांना एक दिग्दर्शक दादांकडे घेऊन आला आणि त्यांनी दादांना सांगितले की हा एवढा विद्वान व गुणी मनुष्य मुंबईत आलेला आहे, परंतु त्याचा मुंबईतल्या सिनेमा निर्मात्यांना काही परिचय नाही व त्याची महती कळलेली नाही. त्यांनी माझी ओळख करून दिली, म्हणजे दादांची ओळख करून दिली. दादांनी त्यांना बसायला सांगितले. त्या कवींचे नाव होते राजा मेहंदी अली खां. नंतर इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर दादा त्यांना म्हणाले, आप मुझे मिलने के लिए आए, मेरे पर एतबार करना ना करना ये तो तुम्हारे मन की बात है, लेकिन मैं आपको एक अर्ज करता हूँ, आप मानोगे?
त्यांनी सांगितलं, उन्होंने कहा, क्यों नहीं मानेंगे? क्योंकि आज दिन तक इस दुनिया के अंदर जो आफतों का तूफान आया, उससे लड़ते लड़ते तो मैं थक गया हूँ। कोई आसरा नहीं है। जिस जगह मैं रहता हूँ, उसका रहने का और खाने का जो खर्चा है, वो 2 साल का मैंने दिया नहीं है। लेकिन वो भला आदमी कहता है कि भाई, किस्मत कभी रोती है और कभी हंसती है। आज रोती किस्मत तुम्हारी है, कम से कम मेरी तो किस्मत आज हंसती है। तो मेरी हंसती किस्मत होने से मेरे लिए हस्ती है कि मेरे भाई का संभाल मैं करूं। हस्ती और हंसती का मतलब समझे? मेरी किस्मत हंसती है, उसी वक्त उस आदमी का फर्ज ये है कि जिसकी किस्मत रोती है उसको हंसी देना, हस्ती हंसी नहीं देना, हस्ती देना। हम हंसते हैं तो आओ, हमारे पास रहो। दादा म्हणाले, एक बात देखिए, आज दिन तक खुदा मालिक के पास अगर कुछ मांगना है तो पहला एक कानून है। आज दिन तक आप दुनिया के पीछे घूमे, दुनिया ने आपको कुछ नहीं दिया। अब दुनिया को आपके पीछे आने दो। मुझे मिलने के बाद आपको दुनिया के पीछे नहीं जाना है। आप दुआ मांगने के लिए मेरे पास आए, आपके लिए मैंने दुआ किया और आपको दुआ दिया। और फिर अगर पुरानी आदतों के अनुसार अगर दुनिया के पीछे गए तो दुआ की कीमत क्या रही? तो आप खामोश रहिए। इनको आपके बारे में खबर देने की हिम्मत खुदा में है। वो पहुंचा देगा कि राजा मेहंदी अली खां क्या चीज़ है। लेकिन तब तक किसी के दरवाजे के पास जाने की ज़रूरत नहीं है। त्यानंतर एक 4-6 दिवसानंतर एक माणूस त्या हॉटेलमध्ये, ज्या ठिकाणी ते राहत होते, हुडकत आला। जिस मालिक का होटल था, नीचे नीचे और लॉजिंग ऊपर था। हॉटेल खाली होतं आणि लॉजिंग वरती होतं। तर तो माणूस म्हणाला, भाई, मुझे पता लगा है कि आपके यहाँ राजा मेहंदी अली खां रहते हैं। इसने कहा, भाई, ये बहुत जल्दी होश में आए हो। 2 साल से बेचारा यहाँ रहता है, आप लोगों को खबर नहीं। अब तो खबर हुई, जाओ, वो ऊपर है। ते वर गेले।
गोष्टी झाल्या, मैं पिक्चर निकाल रहा हूँ, आपको उसके गाने बनाने होंगे. सटकन आठवण झाली, दादाजी ने ये यही बताया था कि आप दुनिया के पीछे नहीं जाना, उनको अपने पीछे आने दो. उन्होंने कहा, ज़रूर. मॉडर्न स्टूडियो अंधेरी मुंबई में कॉन्ट्रैक्ट साइन करने के लिए कब आते हो? ते म्हणाले, एक 4 दिवसानंतर येतो. ये खुशखबर है, वो पहले दादाजी को सुना देंगे और बाद में जाके अग्रीमेंट साइन करेंगे. मनुष्य सुद्धा कसा पाहिजे? शर्त का, या इंसान भी शर्त का चाहिए, तो शर्त की बाजी है वो हासिल होती है. उन्होंने कहा, 4 दिन के बाद आता हूँ. त्याला जर लागलीच सांगितले असते की दुपारी येतो, तर त्याची किंमत राहिली नसती. 4 दिन के बाद जैसे कोई राजा मेहंदी अली खान के पास 100 अग्रीमेंट पड़े हुए हैं. दूसरे दिन मेरे पास आए और बोले, ऐसा ऐसा हुआ है. दादांच्याकडे ते गेले आणि त्यांनी सांगितले की असं असं आलीत लोक मला साईन करायला. दादा त्याला म्हणले, ठीक है. कारोबार चालू हुआ. उसी शाम को और एक प्रोड्यूसर आ गया, उसके बाद और एक प्रोड्यूसर आ गया. चौथे दिन जो अग्रीमेंट साइन करने के लिए जाने का था, उस दिन के पहले हाथ में 4 एग्रीमेंट थे, लेकिन उन्होंने कहा, जिस खुदा ने, जिस गुरु ने हम पर रहमत की है, दुआ की है हमारे लिए, उसको पहले गुरु दक्षिणा जो है वो दो देने के अलावा पेट के लिए पैसा कमाने के लिए जाने का नहीं. त्यांनी एक गाणे लिहिले. गुरुदक्षिणा अनेक प्रकारची असते. आज आपल्याजवळ देण्यासारखे हे व्यवहारिक नाणे आहे म्हणून आपण पैसे देतो. ते सकाळी उजाडत आले व म्हणाले, 10 बजे 4 जगह एग्रीमेंट साइन करने को जाने का है. मी म्हटले, दादांनी म्हटले, बड़े खुशी की बात है. ते म्हणले, वैसे नहीं, अभी मेरे पास देने के लिए कुछ नहीं है. दादा म्हणाले, सब कुछ तो है. मैं दादांना पण समजलं आणि त्या व्यक्तीला पण समजून गेले ते. उन्होंने जेब से एक कागज निकाला, एक कागद काढला आणि दादांकडे दिला. आपको ते म्हणले दादांना, आपको मिलने के बाद मुझे क्या मिला? आणि मग ते गेले. म्हणजे गुरुबद्दल, गुरु मार्गदर्शनाबद्दल किंवा कृपा आशीर्वादाबद्दल किती निश्चिंत असावयास पाहिजे. जोपर्यंत तुमच्या विचारांमध्ये अशांतता आहे तोपर्यंत कृपा आशीर्वाद हा जो आहे तो तू काय कर हे सांगणार नाही. त्या कागदात खालील गुरु भेट होती. हो, ती आरती आहे आपली, ती आता आम्ही म्हणतो आधी आणि त्यानंतर त्याचा अर्थ सांगतो.
आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा. जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला.
कह रही है
हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में कर लिया शामिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा. आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है, आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है. क्यों मैं तूफान से डरूं, मेरा साहिल आप है. कोई तूफानों से कह दे, मिल गया साहिल मुझे, आप ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे,
आपकी नजरों ने समझा.
पड़ गई दिल पर मेरे आपकी परछाइयाँ, पड़ गई दिल पर मेरे आपकी परछाइयाँ. हर तरफ बजने लगी सैकड़ों शहनाइयाँ, दो जहां की आज खुशियाँ हो गई हासिल मुझे, आपकी नजरों ने समझा.
प्यार
के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा.
पुढे काही दिवसांनी अनपढ सिनेमाचे कॉन्ट्रॅक्ट ज्या वेळेला त्यांना मिळाले त्यावेळी ते आले व दादांना म्हणाले, हे पद जगाने ऐकावे अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांनी हेही सांगितले की ये गुरु के लिए बनाई हुई चीज़ है, दुनिया उसका मतलब और कुछ समझ जाएगी, कोई परवाह नहीं, लेकिन गुरु का दुआ जो है वो हर आदमी के कानों तक जाएगा, ये मेरा यकीन है. तुम्ही म्हणता ना की आम्ही आज सेवा करायची म्हणजे काय करायचे, आणि त्या सबंध सिनेमामध्ये हे एवढेच गाणे जगभर गाजले, कारण त्यामागे गुरुकृपा आशीर्वाद होता. चाल लावणाऱ्यांनीही तशीच चाल लावली की अंतःकरण सगळे हालून निघाले पाहिजे. तर गुरुभेट झाल्यानंतर भक्तांना किती अभयदान मिळते हे त्या पदातील प्रत्येक शब्दात नीट ऐकले तर समजेल. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे. तर पहिलाच आत्मविश्वास मिळाला की मला काय मिळाले, सर्वस्व मिळाले. मिल गई मंजिल मुझे व जी हमें मंजूर है आपका ये फैसला. कुठला फैसला? तर तुम दुनिया के पीछे मत जाना, दुनिया को तुम्हारे पीछे आने दो. आम्ही पुष्कळ मला सांगतो की अरे काळजी करू नकोस, पण तरीसुद्धा तुम्ही काळजीतच. म्हणून त्यांनी म्हटले आहे, जी हमें मंजूर है आपका ये फैसला. पुढे कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया. म्हणजे असे की माझ्या डोळ्याकडे त्यांनी पाहिल्यानंतर, म्हणजे दादांच्या डोळ्याकडे त्या भक्तांनी पाहिल्यानंतर, मत जाइए दुनिया के पास, दुनिया को आने दो, हा आत्मविश्वास त्यांनी दादांच्या डोळ्यात पाहिला. तू अमुक एक काळजी करू नकोस असे जेव्हा दादा सांगतात तर ते इतक्या आत्मविश्वासाने सांगत असतात. काळजी करू नको म्हटल्यावर काळजी करण्याचा प्रसंग यायचाच नाही, त्याचे वर्णन त्यांनी केले आहे. तर आपकी नज़र जो कह रही है इतने आत्मविश्वास से कि आप दुनिया के पीछे मत जाइए, खत्म, ये फैसला मंजूर है. हंस के अपने जिंदगी में कर लिया शामिल मुझे. आता लोक प्रश्नार्थ आले.
लोक जे प्रश्न विचारायला येतात कामकाजासाठी तेव्हा ते दुःखी असतात, पण दादा म्हणतात की मी आनंदी असतो, कारण तुम्ही तर रडत असतात, त्यात मी पण रडायला लागलो तर काय उपयोग. म्हणून ते जरी दुःखाच्या विचाराने व्याकुळ होते तरी ती व्याकुळता दादांनी आनंदामध्ये सामावून घेतली. म्हणून ते म्हणाले, हंस के अपने जिंदगी में कर लिया शामिल मुझे. हीच देवाणघेवाण असते. तुमचे दुःख जरी तुम्ही दादांच्या झोळीत टाकायला आलात तरी त्यांना उद्वेग येत नाही व येऊ नये. काय साली ही कटकट म्हणून. तर हंस के अपने जिंदगी में कर लिया शामिल मुझे. ते तरी भक्ताला कळायला पाहिजे की गुरूंच्या मुखकमलाकडे पाहिल्यानंतर ते काय सांगतायत, ते भाव कसे टिपले पाहिजेत. तर ते कवी असल्यामुळे, उपजत कवी असल्या कारणाने हे जाणणे स्वाभाविक आहे. आपकी मंजिल हूँ मैं, मेरी मंजिल आप है. याच्यामध्ये त्यांचे दुःख मला देऊन, म्हणजे दादांना दिले त्यांनी, व दादांचे सुख तो घेऊन गेला. किंवा उसके जिंदगी उसको जिसकी बद्दुआ थी ती बद्दुआ त्यांनी दादांकडं दिली आणि दादांकडं जी दुवा होती तो वो खुद लेके गए. एवढा त्या दोन वाक्यांचा अर्थ आहे. क्यों मैं तूफान से डरू, मेरा साहिल आप है. आता ही नारायण अवस्था म्हणजे प्रथमतः तुमची नर अवस्था होती, आज स्थित्यंतर म्हणजे ही नारायण अवस्था झाली आहे ना. तर आतापर्यंत हा जो माझ्यावर संकटाचा पाऊस पडत होता त्यांना कोणीही जाऊन सांगावे की मला मालिक मिळाला आहे, याने संभालने वाला मिल गया. काय तर कोई तूफानों से कह दे मिल गया साहिल मुझे. पड़ गई दिल पर मेरे आपकी परछाइयाँ, हर तरफ बजने लगी सैकड़ों शहनाइयाँ. म्हणजे कॉन्ट्रॅक्टच कॉन्ट्रॅक्टच, प्रोड्युसर्स हात जोडून मागे लागले. बजने लगी शहनाई जब पड गई परछाई. तर गुरूंची परछाई पडल्याबरोबर हे झाले. सगळ्यांना माझ्या नावाची गरज वाटायला लागली. माझ्या नावाच्या सगळ्या, माझ्या म्हणजे त्या भक्ताच्या नावाच्या सनया सगळीकडे वाजायला लागल्या. लेकिन कब पड गई मेरे दिल पे, जब परछाई मेरे दिल पर पड़ी तब दो जहां की आज खुशियाँ हो गई हासिल मुझे.
आता दो जहां म्हणजे काय? इहलोक व परलोक, किंवा आपण देव वेगळा आणि आपण वेगळे मानतो, याचे एकरूपत्व मला आता पाहायला मिळाले. कशामुळे? तर जी हमें मंजूर है आपका ये फैसला, तो रेफरन्स वरच्या वाक्याशी आहे. तर दो जहां की खुशियाँ कब मिली? तर जी हमें मंजूर है आपका ये फैसला. तू जाऊ नकोस जगाकडे भीक मागायला, तर जगाला येऊ दे तुझ्याकडे, याचे प्रत्यंतर आहे ते. आज रोज आपण रोज सकाळी रेडिओ स्टेशनवर भक्तिगीते म्हणून गातात ते ऐकतो, त्या सगळ्या रडकथाच असतात. तर निदान हे एवढे पद जरी तुमच्या संग्रही असले म्हणजे का, तर ते गुरुकृपाशीर्वादाचे लेणं आहे. ती व्यक्ती आज पैगंबरवासी आहे, पण तरीसुद्धा माझ्या हृदयामध्ये काय स्थान निर्माण करून गेली ती व्यक्ती. मी हे पद कुठेही लागले तर स्तब्ध उभा राहून रडतो. याचे कारण असे आहे की गुरु जरी कोणत्याही पातळीवर असले तरी समोर असणाऱ्या भक्तालाही त्याचे दर्शन व्हायला पाहिजे ना. तर दर्शन हे नेहमी गुणांचे घ्यायचे असते. तुम्ही पायांचे दर्शन घेता, पण तुमच्या कल्याणासाठी काय काय गुण आहेत ते तुम्ही घेतलेत का? तर वंदनीय दादांनी सांगितल्याप्रमाणे दर्शन हे गुणांचे घ्यायचे असते. त्याप्रमाणे वंदनीय दादांना आवडेल अशी वर्तणूक, उच्चार व आचार ठेवण्याचा निर्धार आपण करूया. प्रार्थनेतील मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या वाक्याप्रमाणे आधी स्वतः आपण ईश्वरमय होऊया. म्हणजे देहात दया, क्षमा, शांती हे गुण निर्माण होतील असे आचरण आपण ठेवूया. स्वतः ईश्वरमय झालो की मग कुटुंब ईश्वरमय होईल आणि मग त्या प्रार्थनेचा उपयोग ईश्वरमय होण्यासाठी होईल. हा निर्धार आपण करावयाचा आहे. समितीचा सेवक म्हणून कार्याला पोषक असे माझे आचार विचार माझ्या ठिकाणी निर्माण व्हावेत, वाढावेत, तर मी इतरांना काही देऊ शकेन. श्री सद्गुरू वंदनीय दादांसारखे गुरु इह जन्मात लाभणे यापेक्षा मोठे भाग्यच असू शकत नाही. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या दिनी आपण सर्व भक्त भाविक व गुरुबंधू भगिनी वंदनीय दादांच्या कार्याशी एकनिष्ठ व एकरूप राहूया. तिलाच खरी गुरुपौर्णिमा म्हणता येईल. तशी शक्ती परमपूज्य जगद्गुरु साईनाथ महाराज, वंदनीय पंत महाराज, वंदनीय दादा, दिव्य पुण्य विभूती यांनी आम्हाला सर्वांना द्यावी अशी त्यांचे चरणी विनम्र प्रार्थना. शुभम भवतु.
यानंतर आदरणीय लोमटे काका आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत.